ना सगळं वाळण चिळण झालं. वडे चला आता ये ना सगळं वाळण चिळण भरून ठेवावं लागल. बॉसला सांगेल होतं मी काय 2-4 दिवस कामाला येणार नाही म्हणून, कारण मला आता वाळण चिळण करणं आहे, उन्हाळा आहे, वेपर्स करायचे, अजून वडे तोडायचे, अजून कुरड्या करायच्या, शेवया करायच्या, कारण उन्हाळ्याचं वाळवण तर करावंच लागणार आहे ना. काम तर रोजच आहे. आणि बॉस आहे ना मला तर किरकिर करतो तिथे ऑफिसमध्ये पण आहे ना, एवढ्या डोक्याला खातो ना तर वैताग आणते ते. त्यांना सांगेल मी आता 8 दिवस सुट्टीवर राहणार आहे, मी काही येणार नाही. कोण आहे? कोणाला भेट?
बॉस.
हा बस तुम्ही घरी? हो, पण पाहिजेच नाही तुम्हाला.
घरी म्हणजे मग
अहो मी सुट्टीवर होते, तुम्ही काय यायचं घरी?
सुट्टीवर आहे म्हणून घरी यावं लागलं मला.
असं नाही ना, तुम्हाला मी 8 दिवस सुट्ट्या मागितल्या होत्या ना.
असं कोण राहत? 8 दिवस नाही, 15 दिवस देईन, पण मग जीव नाही लागत ना माझं.
अहो म्हणजे आता कसं उन्हाळा दिवस मला वाळवण चिळवण काय आहे का नाही?
हाय, पण मग मी घरी
घरी ना काही हो, माझ्या शेजारी पाजारी चांगले नाही, त्यांनी जर तुम्हाला पाहिलं ना घरी एकटे.
हम्म. बरं, फोन उचली ना, काही नाही, दिवसभरातून फोन नाही, मेसेज नाही, बोलणं नाही.
दिवसभर काम होतं मला आज.
मग आज कसं काय करा?
आता तुम्ही जा, मी उद्या येईल कामावर.
नाही नाही.
हं?
चल आलो त्यात बसलो बोलू.
हो असं नका करू तुम्ही बस, हे असं नाही ना, चांगलं नाही वाटत. त्या ऑफिसमध्ये ठीक आहे, पण आता इथं कसं घरी.
कसं काय? म्हणजे ऑफिसमध्ये आपल्याला बोलता येतं का? आपलं जमतं का? कॅबिनमध्ये किती बोलतो, सारे लोक काचेतून पाहते आपलं.
जाऊ दे, पाहू द्या, ते सगळ्यांना माहिती तुमचं आणि माझं अफेअर.
हं? अरे जीव नव्हता लागत. मग काय करायचं? जाऊ का वापस?
वापस नका जाऊ, पण घरी नव्हते यायला पाहिजे.
आणि मग आता मी एवढं आलो रात्रीचं, मला वाटलं खुश होशील.
घरी आले लोक शंका घेते. बस आहे ठीक आहे, ऑफिस करतात, मग घरी आले लोकांना कसं वाटतं नाही.
हं. काही मीटिंग राहते, काही अर्जंट कामं राहते ऑफिसवर.
एवढ्या रात्री कोणती मिटिंग आहे? 10 वाजले आता.
मग वाजू द्या ना. ते नाही नाही, चल.
तुम्ही ना मला रूम बदलायला लावशाल मला ये बस. कसं आहे, आम्ही स्वतःच्या घरात नाही राहत ना, आम्ही भाड्याच्या घरात राहतो.
घर तर भारी घर आहे.
हा पहा ना, या मागं पाणी आणू का?
घर पाहून घेऊन पहिले.
या ना या. ये बा, माझं काम चालूच होतं. हो बस असं नका करू तुम्ही, असं काय करायला? हा पाणी घ्या.
हे पाहत होतो ना.
काय
केस लयच भारी झाले.
म्हणजे
हे पाहिजे, हे लयच भारी.
असं काय करू बस, तुम्ही सोडा.
समजून घ्या, काय झालं घरी.
हा मी उद्या येणार होते ना कामावर.
नाही ना, ते आता जमाना म्हणून तर आलो मी मुद्दाम.
मग हा पण घरी बी कोणी कोणी राहतं ना, माझ्या सासू.
ऑफिसमध्ये मी पूर्ण ऑफिस भरेल राहतो, कधी बोलू?
हं? आपल्याला वेळ कधी भेटतो सांग?
सगळं खरं आहे तुमचं.
मग हे असं एवढं टेन्शन मध्ये काय?
अहो टेन्शन म्हणजे मी भाड्यानं राहते, कोणी जर पाहिलं मालकाला सांग.
भाड्यानं चाल इकडे.
काय?
बोलून मी सांगतो काय काय.
तुम्ही तर काही माझा पगार वाढवत नाही.
बस बस, नको टेन्शन घेऊ, बस बरं.
15,000 ना काहीच होत नाही.
मला सविस्तर सांग काय काय अडचण आहे.
अडचणी तुम्हाला सांगू का बॉस, हवं मी भाड्याच्या घरात राहते, इथं कुणी आलं गेलं लगेच शेजारी सांगून देते मालकाला.
हं. ही अडचण आहे का?
आणि मग हां, मग मला घर नाही ना राहायला, मला परत ते पसारा घेऊन.
बरं, तुला आता समजा एक फ्लॅट दिला किंवा एक बंगला बांधून दिला तुझ्या तुझ्या हिशोबात, मग मग खुश?
मग तुमचंच, मग तुम्ही कधी या कधी राहा, मला काय अडचण नाही ना.
नाही ना?
नाही.
कधी करायचं मग?
काय?
घराचं काम.
अच्छा, मला वाटलं दुसरंच माझ्या डोक्यात होतं काही.
ते तर होईनच ना मग आता ते करायचं म्हणले हे तर होणारच आहे ना.
म्हणजे?
हे काम झालं ते काम.
अहो तसं नाही, तुमची मस्त फॅमिली आहे, तुमची बायको पण चांगली मी पाहिली.
आहे, पण मग तू मनात बसेल.
हा बॉस, आपलं ऑफिसपर्यंत ठीक आहे, पण हे असं लगेच म्हणजे.
नाही, आता मला अजिबात घाबरायचं नाही कोणाला. वहीन तर वहीन माहिती आहे. तू मनात बसेल, मी सोडणार नाही.
हा पण मग तुमची एवढी चांगली फॅमिली, तुमची पोरं सोरं, तुम्ही लगेच ते सोडून माझ्याकडे येऊन राहशाल.
नाही नाही, तसं नाही करणार बरं का. तुला तुझं घर बांधून देतो, पण मग हप्त्यातून दोन वेळास आपल्याला रविवारी सुट्टी राहते ना, शनिवार रविवार, तर मग मध्ये या जाईन मी असं ऑफिसच्या निमित्तानं.
हां,
सुट्टी दिवशी मला नाही येता यायचं.
2 दिवस का?
हां, मी कुठं रोज येणार आहे.
चालेल ना मग, मला प्लॉट घेऊन द्या आणि लगेच बांधकाम चालू करून द्या.
100% लगे पुढल्या
कारण कसं आहे, माझं स्वतःचं घर असलं, तुम्ही निम्म्या रात्री आले काय, दुपारी आले काय, कधी आले तर मला काही टेन्शन नाही.
मग आता काय कर, पुढल्या महिन्यात 5 लाख देतो, तू प्लॉट घेऊन टाक.
हं, हं.
मग तू महिना 2 महिने प्लॉटमध्ये रजिस्टरी त्याच्यात चालले जाईन तू, आहे की नाही?
हां हां.
मग परत 5 लाख देईन, पार जमीन बसून कॉलम गिलम, मग अर्धे काम असं टप्प्याटप्प्यात देईन मी.
बरं चालेल.
मग परत फरची कलर असं जसंच तुला पेमेंट दुकानात जायचं.
पण माझ्याकडे पैसे नाही बरं का, माझ्याकडे एक रुपया पण नाही सध्या.
अरे तो फक्त बिल करायचं, मला सांगायचं आता 80,000 झाले आजचे मटेरियलचे, पाठवून दे.
हां, असं सांगू शकते.
आणि एवढं पण तुला खर्च अर्चाला बी पाठवेन ना.
हां चालेल ना मग, पण मग मला काय करावं लागेल?
पण असं खुश राह, एवढं असं नाराज नाही ना. ये जवळ ये.
नाराज नाही, मला टेन्शन आहे. तुम्ही घरी आले ना पहिल्यांदा माझ्या, म्हणून मी जरा टेन्शनमध्ये आले.
हं. बरं आता केलं ना खुश, ये ना जवळ आता.
हां, आता झालं खुश.
ये ना जवळ ये ना.
तू आवडते म्हणून.
केस केस.
तू लय आवडते मला.
मला पण आवडतं तुम्ही पण, मग कसं राहतं ना, मर्यादा आहे ना.
ते आहे म्हणा.
हम्म.
मग आता खुश केलं, मग तू खुश कर ना मग.
म्हणजे आत्ताच अजून कुठं बांधून दिलं तुम्ही मला?
आहे का? ह्याला म्हणजे अशा उष्ण गोष्टी का मग खोडं बांधून दिलं म्हणजे?
जेव्हा बांधलं ना मी तेव्हा पाहू.
तसं नाही ना आता, असं प्रेम समज ना, आता काय ते व्यवहार म्हणून नाही ना आजपासून.
आजपासूनच.
मग आज उद्घाटन माझ्या कामाचं, पुढल्या महिन्यात तुझ्या कामाचं.
हम्म. चालेल.
हं?
चालेल.
चल मागं करायचं की इकडं?
चला. इथंच बघा ना कशी राहते मी. मला बेड नाही, कपाट नाही, पलंग नाही.
अरे घर झालं का माझ्या हातानं सारं फर्निचर घेऊन देतो तुला, सोफा घेऊन देतो, बेड घेऊन देतो, फ्रीज घेऊन देतो. आपणच माझ्या मारणार आहे ना, दुसरं कोण येणार आहे?
काहीच नाही ना मला. हम्म.
नाही?
आपण लोक नको म्हणायला बॉस आला आणि मजा मारून गेला.
लोकांचं काय घेऊन, लोक तुला आता घर बांधून देणार आहे, लोकांचा काय विचार करते तू?
हा, हे खरंय.
तेच म्हण बरं त्यांना आता तुम्ही मला घर नाही आहे, भाडं नाही देते काय?
नाही, ते काय देत त्यांना काय केलं नाही.
मग ते जर देणारच नाही त्यांचा काय डोक्यात विचार होते?
हा, खरंय.
हा.
जो देणार आहे त्याचा विचार केला पाहिजे नाही का?
आप मग म्हणजे आपलं सोडून द्यायचं आणि लोकात धाक पाळायचं, लोक पैसे द्यायला.
हम्म. मग कसं करायचं?
मग चाल ना लगेच.
लगेच.
परत तुला भीती आहे ना, तो म्हणते.
हम्म. म्हणजे असं घर बिरं म्हणून नाही बरं काही, हे प्रेम आहे आपलं.
हा, मी तेच म्हणतो, प्रेमा म्हणूनच म्हणत होतो मी पहिले.
हम्म.
मग नंतर तर आपलं घर झालं म्हणजे मग काय मस्त आहे का?
हा.
हम्म. हम्म. येऊन जाऊ.
बस.
हम्म.
तुम्ही खरंच लय चांगले हो.
हम्म.
हम्म.
मी किती दिवसाचं म्हणत होतो, रिस्पॉन्सच नाही ना.
हा, नाही, तुम्ही खरंच खूप चांगले बरं का. म्हणजे मला घर बांधून देणार आहे
हम्म.
मालक, बॉस.
हम्म.
अयो, बस आता. कसं वाटत?
फॅन नाही, काही नाही, लय गरम होतं.
अहो, मी खूप म्हणजे याच्यात राहते, परेशान चालू आहे माझी. 10-15 हजार पेमेंट.
पान किती घामा गुम झालंय.
घामाला ना. अहो, 10-15 हजार पेमेंट मध्ये मला काय होणार, तुम्हीच सांगा बरं. तुम्ही जर पेमेंट वाढवून दिलं असतं तर मग वाटलं असतं मला, नाही का? हं? खूप घाम आला ना तुम्हाला?
मग काय आता?
कधी चालू करायचं मग?
पुढल्या महिन्यात.
पुढल्या महिन्यात का?
आता काय कर, उद्या ऑफिसला आली का गपचूप कॅबिनमध्ये चहा घेऊ.
हं. हं. हां.
हं? फाईलमध्ये चेक लिहून ठेवेन मी, चेक देऊन टाकेन.
चालेल.
5 लाखाचा आणि 20,000चं तुला खर्चाला.
बरं.
पहिले फॅन घेऊन ये.
हा ना, आता खूप गरमी व्हायला लागली.
काम चालू चालू होतं, प्लॉट घेऊ परत मी एक दोन वेळा चक्रा मारितो आहे.
बरं बरं, चालेल.
हं? आता दुसरं मुक्कामी येईन मी.
रात्री?
हा.
पूर्ण रात्र?
मग मस्त जेवण गिवण करू, गप्पा गिप्पा मारू, खायला घेऊन येईन मी.
चालेल. चालेल.
हं? तुला जे आवडेल ते.
तुम्ही काही घेता का 90 गिंटी काही?
हा, मी आणतो, माझी माझी सोय करून घेईन मी.
चालेल, पार्सल घेऊन या मग. हा.
तू फक्त मला इथं चाकणा गिकणं तळून गिळून द्यायचं, मस्त तुला भारी तू खायचं, जेवण गिवणं करू.
बरं, चालेल, जा मग आता तुम्ही.
चालेल.
खूप टाईम झाला ना.
मग उद्या नक्की ये मग हा ऑफिसला.
हा, मी उद्या येते ऑफिस.
पैसे घरचे काम नंतर कर.
हा.
हा, परवा दिवसपासून येऊ का मग?
हं. हा, या.
लय भारी वाटलं पण हं?
हं, चला. आता घरी केव्हा येणार तुम्ही, उद्या का? नाही, उद्या मीच ऑफिसला येईल.
नाही, आता नाही. हा, तो ऑफिसले आला का मग मी चेक तयार ठेवतो.
चालेल. हा, चालेल.
चल, येऊ का मग?
हा.
बाय.
हं. जा दमाने.
हा.
मोठी गाडी आणली होती का?
मग.
बरं. तसं बॉस चांगला आहे, पण जाऊ दे, मी 2 दिवस घरी राहिले, बॉस लगेच घरी आले. घरी आले तर माझाच फायदा झाला. आता मला घर पण बांधून देणार आहे, म्हणजे मला भाड्याच्या घरात राहायची गरज नाही राहायची. आणि माझं स्वतःचं घर असलं का मग बॉस कधी पण येऊ, कधी काय हो, मला कोणी विचारणार थोडं राहणार आहे. मग काम तर झालं.